चार गोष्टी आणि चार पोरांमुळे माझा जिल्हा काही बदनाम करू नका आणि माझ्या जातीला सुद्धा बदनाम करू नका. आम्ही एकमेकांकरता धावणारी लोकं आहोत असं आवाहन pankaja munde यांनी केलं. तसंच आयुष्यात वाटला नाही असा कॉम्पिटिशन झाला, दादा तुम्ही बीड जिल्ह्याला आयुष्यात मिळाला नाही असा विकास दिला, विकास तुम्ही द्या आणि अशी मागणी pankaja munde यांनी केलेली आहे. अजितदादांना उद्देशून त्यांनी असं म्हटलंय, कारण अजितदादा आता पालकमंत्री आहेत. दुसरीकडे चुकीच्या कृत्यांना आम्हाला शिकवू नका, आम्ही चुकीचं काही करतही नाही, तसंच आम्ही कुणाला भीतही नाही, जे करतो ते डंके की चोट पे करतो असं मोठं विधानही त्यांनी यावेळी केलं.
उगी चार गोष्टीमुळे, चार पोरांमुळे माझ्या जिल्ह्याला बदनाम करू नका, माझ्या जिल्ह्यातल्या जातींना बदनाम करू नका, माझ्याही जातीला बदनाम करू नका. आम्ही एकमेकांसाठी धावणारे लोक आहोत, एकमेकांसाठी कष्ट करणारे लोक आहोत. ह्याच्यावर पोळी भाजणारे माणसं आम्ही नाहीच, कारण आम्ही सत्ता कधी चाखलीच नाही. खूप कमी सत्तेमध्ये खूप मोठं नाव कमवणाऱ्या गोपीनाथ मुंडेंची मी मुलगी आहे. फक्त ह्या चुकीच्या चर्चांना आम्हाला तुम्ही चिकटवू नका. आम्ही असलं काही चुकीचं करतही नाही आणि आम्ही कुणाला भीतही नाही. आम्ही जे करतो ते डंके की चोट पर करतो. आणि माझ्या या जिल्ह्यामध्ये मला माझ्या मला घाबरतात ते लोक दादा ऑफर करायला, काही ताई तुम्हाला आवडत नाही, ताई हे असं आहे ते तसं आहे, माझ्या समोर माणूस घाबरतो. हा दरारा एक स्त्री असून मी ठेवलेला आहे.
पुढच्या बातम्यांकडे वळूयात. मी जन्मात कधी विचार केला नव्हता की पवार कुटुंबाचा व्यक्ती बीडचा पालकमंत्री बनेल, असं वक्तव्य भाजपच्या नेत्या pankaja munde यांनी केलं. बीड शहरामध्ये एका दैनिकाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या आणि यावेळी व्यासपीठावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा होते. पवार कुटुंबाचा व्यक्ती बीडचा पालकमंत्री बनेल असं वाटलं नव्हतं. तुमच्या विचारांचा असेल पण तुम्ही स्वतः वेगळा अनुभव आमच्यासाठी असेल. एकदा अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा मी स्वतः म्हटलं होतं की अजितदादांना पालकमंत्रीपद देऊन बघा, आपल्याला आपल्या लेकरांचे कान बाहेरच्या व्यक्तीनं टोचले तर दुखत नसतं, असं देखील pankaja munde म्हणाल्या.
पवार कुटुंबाचा व्यक्ती आमच्या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री बनेल. कधी तुमच्या विचारांचा बनला असेल पण तुम्ही स्वतः एक वेगळा अनुभव नक्कीच आमच्यासाठी आहे. आणि एकदा अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा मी स्वतःही म्हणले की या जिल्ह्याचं पालकमंत्री पद अजितदादांना देऊन बघा, कारण कधी कधी आपल्याला आपल्या लोकांचे घरच्या लेकरांचे कान पकडले तर त्यांना फार दुखत नाही, पण बाहेरच्यांनी फटकारलं तर जरा ते व्यवस्थित काम करतील आणि दादांनी फटकारलं तर राज्यातले लोक काम करतात.